मित्रो नमस्कार. नरकातल्या स्वप्नामधला स्वर्ग हे आपण नरकातली स्वप्न आणि स्वप्नातला स्वर्ग या विषयावरचं निबंध वाचन आपण आज करणार आहोत. मी काय म्हणतोय, निबंध वाचन. आणि त्याच्या आधी डिस्क्लेमर, यातील सर्व घटना पात्रे काल्पनिकच समजावीत, त्याचा कोणत्याही जीवित, मृत, पीडित, अपीडित व्यक्तींशी संबंध जोडू नये. उगाच शिळ्या कढीला ऊत आणून हे उतावीळपणे मांडू नये, एवढीच अपेक्षा. मंडळी, नरक आणि स्वर्ग या कल्पनाच अशा वेगळ्या आहेत. नरक आणि स्वर्ग, नरकात काय असतं? रौरव घाण, लोखंडी कांबेचे चटके, पुवाच्या नद्या, रक्ताच्या नद्या, दुर्गंधी, काही चांगलं नाही, खायला मिळत नाही. स्वर्गात सगळी सुख, उत्तमोत्तम गोष्टी, अमृत मिळतं. नरकात दारू. आता दारू पिऊन ज्यांना आनंद वाटतो त्यांच्यासाठी नरक स्वर्गच की. आपण त्याकडेच जातोय. काय, नरकात सुद्धा काही स्वप्न अशी बघतात की मग त्या लोकांना स्वप्नातला स्वर्ग नरकात दिसायला लागतो. खर तर नरकात पडण्याचं कारण अशा स्वप्नांच्या वर टाकलं तर मग मात्र सगळा नरक सुद्धा स्वर्ग वाटू लागतो. खरं तर या नरकाला जबाबदार ही स्वप्नेच असतात. मंडळी, काय आहे, नरकात जेवढ्या वाईट गोष्टी येतात ना मनात, तेवढ्या त्या तशाच असतात. वाईट गोष्टी कशा करतो बघा माणूस. ज्याला प्रचंड द्रव्याची हाव आहे, भ्रष्टाचाराच्या पैशातून कमवलेलं आपल्या याने मिळालेलं धन हे आपल्याला यावं आणि त्यातून आपलं घर साकारावं म्हणून 70-70, 80-80 लाख रुपये कर्ज घेतली जातात आणि त्या कर्जातून आपलं घर उभा केलं जातं. म्हणजे लोकांच्या झोपड्या उद्ध्वस्त करून एकाने कमवायचं आणि त्या कमवलेल्या पैशातून कर्ज घेऊन आपण आपलं टुमदार घर उभं करायचं, दुसरं घर उभं करायचं, पहिलं पण नाही, दुसरं घर उभं करायचं. याला म्हणतात नरकातल्या सुखाच्या कल्पना. नरकातला स्वर्ग कुठे असतो? इथे असतो. अहो, एकदा नरकातल्या कमाईची चटक लागली ना की ती स्वर्गातली सुख वाटू लागतात. म्हणजे आपल्या पोटच्या पोरींना दारूच्या धंद्याला लावायचं आणि दारूतून होणारी कमाई आपण घ्यायची. बघा, नरकात येणारा विचार आहे का नाही हा?
कुण्या स्वर्गातल्या स्वर्गसुख अनुभवणाऱ्या पापपुण्याची कल्पना असणाऱ्या कोणत्या माणसाला आपल्या पोरीच्या नावानं दारूचा धंदा करावा असं वाटू शकेल? म्हणजे पोरीने दारूत पैसे कमवावे, ते आपण घ्यावे आणि त्यावर जगावं असं वाटू शकेल? बरं, पोरीची पार्टनरशिप सुद्धा कोणासोबत? ही तर कथा वेगळीच आहे. ही कथा अशी आहे की यांचा पार्टनर कोण आहे बघा. या पार्टनरनी आपल्याला मागास जातीचा लाभ घेता यावा म्हणून बाप मेल्यावर एका मागास जातीच्या माणसाला स्वतःला दत्तक दिलं. देण्यापूर्वी बापाचं नाव त्या माणसाला लावून घेतलं. म्हणजे एक्सनी वायला दत्तक दिलं, याचा बाप झड, तर वायचं नाव करून टाकलं झड, वाय झड होऊन गेलं सगळं ते. आणि हे कळलं आयला, आयला म्हणजे आईला. आईनं कोर्टात दावा करून हे लेकरू माझं नाहीच म्हणून सांगून टाकलं. काय खतरनाक स्वर्गाच्या सुकल्पना आहेत ना यांच्या सुखाच्या. हे सगळं नरकात घडतं. बाप बदलायचा, बाप बदलण्याचं पाप नरकात होऊ शकतं. आणि असा बाप बदलण्याचं पाप करणारे पार्टनर होतात आणि या पार्टनर सोबत लेकीला दारूचा धंदा करायला लावला जातो. नरक नरक नरक. आणि त्यात वाईट सुख हे इथं असतं. म्हणजे लेक दारूचा धंदा करणार, वाईट माणसाकडून पैसे घेऊन घर उभं करणार, आणि दुसरा पार्टनर आपला बाप बदलणारा असणार, आईला न विचारणारा असणार. एवढंच काय, पार्टनर बायकोला सुद्धा म्हणणार जाना, काय फरक पडतो. पाप म्हणतात ते हे आहे. एक छोटी पोरगी जी आपल्या कन्येच्या वयाची आहे, ती अबा म्हणजे बाबाच्या लेवलचा समजते. त्या पोरीला दारूच्या नशेत, मी हात असा करतोय म्हणून कोणाची नक्कल करतोय असं गृहीत धरू नका, दारूच्या नशेत आपल्या कार्यालयात कानाच्या पाळीला असा हात लावून तू छानच दिसतेस, हवी आहेस मला असं म्हणतो. मग ती पोरीच्या वयाची पोरगी गचांडी पकडते आणि एक कानाखाली ठेवून देते आणि त्यानंतर फोनवरचा एक संवाद होतो.
माझी पकडतेस काय? सा टिंबटिंब, भ टिंबटिंब, मा टिंबटिंब. तो ऐकवत नाही तुम्हाला मी, कारण नरकातले संवाद आपण कशाला स्वर्गात आठवायचे, आपण कशाला आठवायचे? हे सगळं होत असताना आपल्या प्रॉपर्टी परत करण्याची मागणी करतो. अहो, स्वप्नात सुद्धा आपल्या लेकीच्या वयाच्या पोरीसोबत कोणीतरी हवे असा विचार कोणी करणार नाही, स्वप्नात सुद्धा. आणि मग जेव्हा प्रॉपर्टीचे वांदे सुरू होतात तेव्हा स्वप्नातला विचार सत्यात उतरला नाही म्हणून मग ती पोरगीच बंड करून उठते आणि तुरुंगात जाण्याची वेळ येते, नरकात जाण्याची वेळ येते, मग सशासारख्या उंदरांसोबत राहण्याची वेळ येत असते. यालाच नरक म्हणतात. नरक नरक काय असतो हो आणि स्वर्ग काय असतो? तर दिल्ली शहराच्या खान मार्केट सारख्या भागामध्ये एका पंचतारांकित हॉटेलात दोन मोठ्या माणसांना आपली आपली घरं आहेत, पण घरं असताना सुद्धा हॉटेलात जाऊन झोपावं वाटतं, त्याला म्हणतात स्वर्ग नरकातला, त्याला म्हणतात नरकातला स्वर्ग. हा नरकातला स्वर्ग अनुभवणाऱ्यांना लिहावा वाटतो, बोलावा वाटतो, मांडावा वाटतो, कारण तो स्वप्नातला स्वर्ग असतो. नरकातल्या रौरवात सुद्धा याच सगळ्या गोष्टींना भोगत जे सुख समजतात तेच या स्वर्गात वावरत असतात. नमस्कार.